गरू का का आणि मग तुला ताप आलाय का पिल्या हा ताप आलाय मग औषध पिले का तू काय पिली कोणतं सिनॅनिस्ट का डॉक्टर सरांकडे जायचं तुला हो नको तूच करायला हे भाई येड्यावर नाही केलं तुला हां मग काय केलं तू भाई याला भाई याला काय केलं साठ का झटका डायरेक्ट आणि तू त्याला पेपरली अगोड आहे तू आकास नाही करून घेतो तुला काठी काढायची मान्या तुझा काय घेतो काठी घेतो वै नाही लढत नको बोलू मला असं छान बोल बर हा काय झालं नीट नीट हां व्यवस्थित हात हात नाही हे कुणे केलं हे करावलंय असं हालू आणि ह्या आताची नकं कुणे वाढवलेत नेल कुणी वाढवलेत तीन वाढलंय तबलेती वाढलंय बाई मग कट नाही केलं कुणी कापायला नाही दे कोण कापायला नाही दे तू दे कोण मम्मी कापून देऊ का मग माझ तुला मी देऊ का कापून माझ्या हाताने नक्की मग तू लढत का बोलते तशी नीट बोल की माझ्या बरोबर हा हे बिला हा तुमच्या मम्मीने मला लय मारले नाही लय कावाळली मुंग पण चावलं होई तुला मग कोणाला चावल्या मुग्या ajil tau lah boy, an mang gasak mangge babu. tuh lo gasak sorry mana <manajela>. <tipati> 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 हे पण